रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. भीमसैनिकांनो, मिरवणूक शेवटपर्यंत पूर्ण करा, संतोष जाधव यांचे भावनिक आवाहन. Republican Party of India Maratha आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष संतोष शिवाजी जाधव यांनी 14 एप्रिल रोजी साजऱ्या होणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व भीमसैनिक व दलित बांधवांना एक भावनिक आवाहन केलं. पाहूया काय म्हणतात ते.
जय भीम. मी एक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक भीमसैनिक. गेले 4-5 वर्ष झाले मला स्वतःला एक खंत वाटते आपल्या सर्व भीमसैनिक, दलित बांधव, बहुजन समाजांची. प्रत्येक वर्षी आपली जी 14 एप्रिलला जी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जी मिरवणूक निघते, नदीवेस, शास्त्री चौक, परत जवाहर चौक, मार्केट, मंगलटाकी, दर्गा, रेल्वे स्टेशन व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा अशी मिरवणूक असते. परंतु गेले 5 वर्ष झाले ही मिरवणूक फक्त मार्केटमध्ये जे डॉल्बी सुरू असतात त्या डॉल्बीचं टायमिंग संपले, बंद झाले की मिरवणूक तिथनंच जे आपले भीमसैनिक, दलित बांधव, बहुजन समाज जे आहे मार्केटमधून तो परत जातो, बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत जात नाही. बघा, हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मुस्लिम बांधव जी मिरवणूक काढतात ते बरोबर मिरवणूक जिथून सुरुवात होते दर्ग्यापर्यंत प्रत्येक मुस्लिम बांधव दर्ग्यापर्यंत येतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे शिवभक्त मिरवणूक काढतात ते नदीवेसपासून मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथेपर्यंत सर्व शिवभक्त असतात. परंतु आपलेच भीमसैनिक, भीम बांधव, दलित बांधव हे फक्त मार्केटमधनं परत जातात, बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत येत नाहीत. आपण जी जयंती करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी, यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो आणि आज आपण जो काय आहे फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी घटना आहे त्या घटनेवरून आपण सर्वजण आहोत. फक्त मला खंत वाटते सर्व भीमसैनिकांची व मी त्यांना ही विनंती करतो, आपण सर्वजण प्रत्येक धर्माची जसं मिरवणूक निघते त्या पद्धतीनेच आपली मिरवणूक शांततेने व जशी पूर्वी निघत होते, 5 ते 6 वर्षापूर्वी आपले विवेकराव कांबळे साहेब जी मिरवणूक काढत होते, नदीवेस, शास्त्री चौक, जवाहर चौक, मार्केट, दर्गा, मिरज रेल्वे स्टेशन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे ह्या मिरवणुकीची सांगता होत होती. तशा पद्धतीनेच आपण मिरवणूक काढावी, या पद्धतीने आपले भीम बांधव यावे हे मी या सर्व भीम सैनिक, भीम बांधव, दलित बांधव यांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.